हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत दहा मिनिटात झटपट स्पॉन्जी जाळीदार ढोकळा. त्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला सांगते. एक मोठी वाटी बेसन, एक चमचा खाता सोडा, एक चमचा निंबू पावडर, एक चमचा मीठ आणि ही चार चमचे साखर. हे मी ताटाला तेल लावून ठेवलेलं आहे. आणि हे बनवण्यासाठी आपण असा एक सेट तयार करणार आहोत. एक कढई, त्यात पाणी आणि एक स्टँड ठेवायचं आहे. चला तर मग आपण आता ढोकळ्या बनवायला सुरुवात करूयात. एक वाटी पीठ एका मोठ्या भांड्यात घ्यावे. त्यात सर्वात पहिले मीठ, एक चमचा मीठ, चार चमचे साखर आणि आपली एक चमचा निंबू पावडर. हे एवढं टाकून आपण सगळे पहिले त्याला छान बीट करून घेऊयात. सोडा सगळ्यात शेवटी टाकायचा. मी छान एक पाच मिनटं मस्त बीट केलेलं आहे. यातली साखर, मीठ, निंबू पावडर आता वितळून गेलेले आहे, कुठेही दाणे दिसत नाही आहे. तर आता आपण त्यात एक चमचा खाता सोडा घालूयात. खाता सोडा घातला की पीठ फुगून येतं, त्यामुळे आपण एक मोठं भांडं घ्यावं. हे पहा, पीठ असं स्पॉन्जी आणि मस्त छान झालं आहे, फुगत आहे. हे झाल्यावर फुगल्यावर मात्र खूप जास्त वेळ आपण याला नाही बीट करायचं. लगेचच आपण ह्या एक ताटात ते टाकून द्यायचं आहे. हा पीठ किती, एक वाटी बेसन किती छान फुललं, मस्त आपलं ताट भरून गेलं आहे. ताट रेडी आहे. हे ताट आपण आपण आपल्या आणि हे कढईत ठेवल्यानंतर याच्यावर एकदम पॅक असं झाकण ठेवावं आणि अगदी दहा मिनटं आपण घड्याळ पाहून घ्यावं किती वाजता ठेवलं आहे आणि दहा मिनिटात गॅस बंद करावा. दहा मिनटं झाले आहे. आपण पाहून घेऊ आपले ढोकळे कसे झाले आहे. गॅस कमी करून दिला आहे, नाही तर एकदम वाफ लागेल. वा वा, छान झालेले दिसत आहे. पण आपण एकदा त्याला मध्ये टोचून पाहूया चाकूने. हे पहा, काहीच नाही आलं बाहेर, छान झाले आहेत. चला आपण आता गॅस बंद करूया. हे दहा मिनिटात परफेक्ट होतात. आता मी हे मी आता बाहेर काढून घेतले आहे आणि इकडे फोडणीची तयारी करायला घेतली आहे. यात तेल टाकलं आहे. तेल तापेपर्यंत आपण यांना कट करून घेऊयात.
हे छान चौकोनी चौकोनी छान तुकडे करून झाले आहे. तेल पण तापलं आहे. चला आपण तेलात आता फोडणी करूया. तेलात टाकायचे आहे जिरे, मोहरी छान तडतडली आहे. आता आपण त्यात घालूया हिरवी मिरची. हिरवी मिरची तळल्या गेल्यानंतर यात आपण एक एक कपभर पाणी घालूया. एक कपभर पाणी आणि यात आपल्याला घालायचे आहे चार चमचे साखर. ही साखर वितळल्यावर आपण ही फोडणी आपण छान आपल्या ढोकळ्यांवर टाकून देऊ. तोपर्यंत मी त्यावर कोथिंबीर स्प्रेड करून घेते. आपले खूप सुंदर ढोकळे झाले आहे. यासोबत मी चटणी देणार आहे. चटणीचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर टाकला आहे. आपली फोडणी उकळून गेली आहे. आता मी ही आपल्या ढोकळ्यांवर टाकून देते. थोडं पाणी घातल्याने ढोकळा घशात फसत नाही, कोरडा लागत नाही, म्हणून थोडे पाणी घालावे. आपली छान फोडणी टाकून झाली आहे. चला तर आपण बघूया आपला ढोकळा कसा झाला आहे ते. वाव, खूप स्मूथ, सॉफ्ट आणि जाळीदार झाला आहे. पहा, अगदी स्पॉन्जी आहे. तुम्ही करा. आपली ढोकळे आता तयार झाले आहे. त्यावर मी गार्निशिंगसाठी शेव टाकली आहे. आपले ढोकळे आपल्याला खाण्यासाठी रेडी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.